छीन नहीं सकता. पण सेवक कसा पाहिजे? तत्व शब्दाने नियमाने चालणारा पाहिजे माय बाप हो. आज आम्ही डोळ्यासमोर परिस्थिती पाहतो. अहो, त्यागी सेवक सोडा, साध्या कार्यातला सेवक सोडा, त्यागी सेवक सुद्धा या व्यसनाच्या अधीन झालेला आहे. हे सत्य अनुभव आहेत माय बाप हो. आणि म्हणून विचार करण्याची गोष्ट आहे. असली जो हिरा राहतो ना मिलता मिट्टी में मिलाने से. आ, कि असली जो हीरा राहतो ना मिलता मिट्टी में मिलाने से. अरे हम भी बाबा के सच्चे सेवक यारो, ना मरेंगे वैदों की तीर चलाने से. आणि म्हणून कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं. कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ गीत जबों पे सजते हैं. जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने.
जब गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं. कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं. जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने.
कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं. जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने.
कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं. कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में सजते हैं. जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो है, जब तुम आजा पे होता है।
अरे सूर्याचा पाऊस कधी पडू शकत नाही.
ऐसा
सूर्याचा पाऊस कधी पडू शकत नाही. या गर्भातलं बाळ कधी गर्भात राहू शकत नाही. अरे त्या वाघिणीचं दूध कोणी माहीत झाला आणू शकत नाही. पण लक्षात ठेवा, या धर्तीवर माझ्या जुमदेवजी सारखा दुसरा जुमदेवजी पैदा होणार नाही, पैदा होणार नाही. आणि म्हणून त्या बाबांनी केलं काय? अरे सेवकाच्या या कल्याणा आणि देह सारा तो झिजविला. अरे सेवकाच्या या कल्याणा आणि देह सारा तो झिजविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला.
सेवकाच्या कल्याणा देह सारा झिजविला, सेवकाच्या कल्याणा देह सारा झिजविला, भगवंत आम्हा दावला, बाबा भगवंत आम्हा दावला, बाबा भगवंत आम्हा दावला, बाबा भगवंत आम्हा दावला.
सेवकाच्या या कल्याणा देह सारा तो झिजविला. सेवकाच्या या कल्याणा देह सारा तो झिजविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला.
सेवकाच्या कल्याणा देह सारा झिजविला, सेवकाच्या कल्याणा देह सारा झिजविला, बाबा भगवंत आम्हा दावला, बाबा भगवंत आम्हा दावला, बाबा भगवंत आम्हा दावला, बाबा भगवंत आम्हा दावला.
हव सेवकाच्या या कल्याणा हर देह सारा तो झिजविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला. बाबाने भगवंत आम्हा दाविला.
आहा
बाबाने भगवंत दाखवला की नाही दाखवला साहेब? अरे बाबा जरी डोळ्याला दिसत नसेल, पण बाबा जुमदेवजीने ते एका भगवंताची प्राप्ती केली नसती, आज बाबा हनुमानजी आम्हाला मिळाले नसते, तर आज या जगाचा उद्धार झाला नसता.
झालाच नसता.
बाबाने सात दिवसामध्ये एकवीस हवन घडवले, बाबाने त्रिकाल हवन घडवले, बाबाने विधी केली आणि या मानव धर्माचा जय जयकार केला. बाबाने चंदना परी काया झिजवली. कोणासाठी? आम्हा दुखी गोर गरिबासाठी. आणि तेव्हा कुठं त्या बाबा बाबा जुमदेवजीला बाबा हनुमानजी मिळाले आणि त्यांची कृपा प्राप्त केली आणि आज या सर्वापरी आम्हाला वाटून दिली. जर बाबा हनुमानजी डोळ्यानं दिसत नसेल पण शब्द रूपामध्ये भगवंत आजही आम्हाला मिळालेला आहे. आणि म्हणून मग कला काय म्हणतो आहे, ला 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 ला. काय केलं बाबांनी?
काय केलं?
नाही जीवाची पर्वा केली माझ्या या बाबांना,
नाही जीवाची पर्वा केली माझ्या या बाबांना, नाही जीवाची पर्वा केली माझ्या या बाबांना,
हो नाही जीवाची पर्वा केली माझ्या या बाबांना.
नाही जीवाची पर्वा केली माझ्या या बाबांना.
तुकी मानवाला दिले हो लाख भलाच हे सोना,
तुझी माता वालद रे हो लाख मुलाचं हे सोना, तुझी माता वालद रे हो लाख मुलाचं हे सोना.
नाही जीवाची पर्वा केली माझ्या बाबानं.